हिंगोली जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट आर्थिक मदत जाहीर करावी, माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांचे जिल्हाधिकारी यांना निवेदन देत केली मागणी. अतिवृष्टीमुळे पशुधनाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून तात्काळ पंचनामे करून आर्थिक मदत देण्याची केली मागणी. हिंगोली जिल्ह्याभरात वादळी वाऱ्यासह ढगफुटी सदृश अतिवृष्टी झाली असून यामुळे याचा सर्वात मोठा फटका पिकांना बसलाय. हजारो इतर क्षेत्रावरील सोयाबीन, तूर, हळद, कापूस, उडीद, मूग पिकांसह पशुधनासह घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या संदर्भात माजी मंत्री तथा आमदार अमित देशमुख यांनी हिंगोली जिल्हा दौरा करून सदरील नुकसानग्रस्त भागांची बांधावर जाऊन पाहणी केली. जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे झालेले अतोनात नुकसान पाहता शेतकऱ्यांना सरसकट ओला दुष्काळ जाहीर करून या संदर्भातील निवेदन माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना देण्यात आले. यावेळी सेनगाव तालुका अध्यक्ष भास्करराव बेंगाळ, हिंगोली तालुका अध्यक्ष बाबुराव पाटील वडदकर, शेख नईम शेख लाल, जिल्हाध्यक्ष नामदेवराव पवार, एकनाथ शिंदे, जिल्हाध्यक्ष सहकार सेल, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष साद अहमद, मदन शेळके, आकाश जगताप, उत्तर भारतीय जिल्हाध्यक्ष अमर शुक्ला, शेख नुमान शेख नईम, हिंगोली विधानसभा अध्यक्ष संतोष जगताप, वसंतराव तायडे, ॲडव्होकेट उल्हास पाटील, झहीर खान पठाण, रंगनाथ घोंगडे, गजानन गोरेगावकर, फुलाजी शिंदे यांच्यासह मोठ्या संख्येनं पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आणि आज आम्ही गेल्या 3-4 दिवसापासून जे हिंगोली विधानसभा मतदारसंघामध्ये ज्याप्रमाणे अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीचा सर्वे केला असता, त्या गावांना भेटी दिल्या असता या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये पिकं वाहून गेली आहेत, हळद वाहून गेली, सोयाबीन वाहून गेली, तुरीचं नुकसान झालं आणि त्यामुळं सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा ही आमची या ठिकाणी काँग्रेस पक्षातर्फे त्या ठिकाणी मागणी आहे. आणि दुसरं म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे जनावरं वाहून गेले, दुभत्या म्हशी वाहून गेल्या, दुभत्या गायी वाहून गेल्या, इतकेच नाही भाकड जनावरंसुद्धा त्या ठिकाणी वाहून गेले, त्याचासुद्धा पंचनामा होऊन त्या प्रमाणात त्या शेतकऱ्याला मोबदला देण्यात यावा यासाठी हे निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. शासनानं लवकरात लवकर त्यासाठी काळजी घ्यावी. आणि विशेष बाब म्हणजे शहरामध्ये तर एवढं पाणी त्या ठिकाणी शेजारीच कयाधू नदी असल्यामुळे शहरामध्ये एक 10 नगरामध्ये त्या पाणी घुसलं आणि त्या ठिकाणचं जीवनमान अजूनसुद्धा सुधारलेलं नाही. लोकांना खायला त्या ठिकाणी धान्य नाही, ते सुद्धा लवकरात लवकर धान्याची पुरवठा करावा आणि ज्यांचे घरं पडले त्यांना मदत करावी यासाठी हे निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे.
आज माननीय आमदार भाऊरावजी पाटील गोरेगावकर यांच्या नेतृत्वाखाली माननीय जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन देऊन विनंती करण्यात आलेली आहे की हिंगोली शहरातील आझम कॉलनी भागातील अनेक विभागामध्ये त्याच पद्धतीने बावनखोली, महादेववाडी, बांगरनगर इत्यादी अनेक विभागामध्ये अतिवृष्टीमुळे लोकांचे अतोनात नुकसान झालेले आहेत. त्या विभागात आजपर्यंत पंचनामे सुरू झालेले नाहीत. ते लवकरात लवकर करून त्यांना त्वरित अनुदान द्यावं, शासनातर्फे अनुदान द्यावं अशी मागणी आज माननीय आमदार भाऊरावजी पाटील गोरेगावकर यांनी माननीय जिल्हाधिकारी महोदयांना देऊन विनंती केलेली आहे.
NTV news Marathi, Hingoli.